खेळ करू शिकू अंतर्गत आता आपल्याला विविध हालचाली ह्या घ्यायच्या आहेत. तर पहिल्या हालचालीमध्ये वर्तुळात सरळ चालणे ही कृती आपण घेणार आहोत. त्यामध्ये भरपूर कृती आहेत. वर्तुळात टाचेवर चालणे, नागमोडी चालणे, सरळ चालणे आणि वर्तुळामध्ये पण चालणे. तर त्यापैकी पहिली कृती आपण घेत आहोत वर्तुळात सरळ चालणे. येईल कृती तुम्हाला करता? हां, ठीक आहे. आता आपण ती कृती घेणार आहोत. चला, पहिली कृती आपण घेत आहोत वर्तुळात सरळ चालणे. वर्तुळामध्ये सरळ चालणे. आता आपण दुसरी कृती घेत आहोत वर्तुळात टाचेवर चालणे. बघा, सर्व विद्यार्थी हे वर्तुळात टाचेवर चालत आहेत. विविध हालचालींमधली ही एक कृती आहे, टाचेवर चालणे. जमतं ना चालायला? हां, चला मग, चला चला, वर्तुळात टाचेवर चालणे. पुढील कृती आहे सरळ रेषेत चालणे. चला, सरळ रेषेत चालणे. चल चल सरळ. विविध हालचालींमध्ये पुढील कृती आहे पायाच्या कडांवर चालणे. चला, पायाच्या कडांवर चालायचंय. पायाच्या कडांवर सांगितलं. सायली टाचावर चालते तू, पायाची कड. बरेच जण, हां, प्रणिती बरोबर चालते. हां, चला चला.
पायाच्या कडांवर सांगितलेलं आहे हा, काही जण पायाच्या टाचावर चालताय. बघा आता पुढील हालचाली आहे नागमोडी चालणे. चला बरं नागमोडी आता बरोबर चालायचे सगळ्यांनी तसंच. पुढची हालचाल आहे नागमोडी चालणे.